आई आई
हॅलो हॅलो.
अया अया.
नक्की उन्हाळ्याच्या सुट्टीला आलो आहे की पावसाळ्याच्या सुट्टीला आलो आहे तेच काही समजत नव्हतं, कारण गावाकडं आलो आणि पावसानं सुरुवात केली आणि कुठं जायचं म्हटलं तरी मोठा प्रश्न पडायचा, कारण पाऊस तर तुफान आणि वारा तर त्याच्याहून तुफान आणि मग आणि त्यात सगळं वातावरण असं थंडगार झालेलं आणि सगळं गावाकडं तर एक निसर्ग तर असा झाला होता की जसं काय हिरवी शाल घेऊन बसला आहे आणि एवढं जसं पावसाळा चालू होतो ना तसं सगळं वातावरण गावाकडं झालं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खरं उन्हाळा आम्हाला उन्हाळ्याची सुट्टी अशी अनुभवायला मिळालीच नाही, कारण पाऊस आणि एवढी थंडी की विचारायलाच नको आणि असं म्हणजे गरमी अशी जाणवलीच नाही काही जास्त. आणि आम्ही गावाकडनं इकडं आलो सातारमध्ये, तर मला बँकेतली कामं होती. मोठ्या मुलगा आहे माझा, त्याचं जॉईंट अकाउंट त्याचं आणि माझं काढायचं होतं, कारण त्याला म्हणजे पर्सेंटेज ऐंशीच्या वरती पडली असतील तर बॅ कंपनीकडून काहीतरी पैसे मिळणार होते यांना. तर त्यांनी मला सांगितलं की जाऊन ते जॉईंट अकाउंट काढून घे. तर मी जॉईंट अकाउंट काढायला खाली आले, पण जॉईंट अकाउंट दोघांचं काढलं आणि नंतर ते बोलले की त्या दोघांचं काढायचं होतं, म्हणजे त्या दोघांचं म म्हणजे वडील आणि म्हणजे मुलग्याचं. तर नंतर परत नंतर समजलं की चालेल माझं पण असलेलं. तर मग इथं जॉईंट अकाउंट काढण्यासाठी मला फोटोज वगैरे काढायचे होते, तर आमचे फोटोज होते पण ते राहिले होते भरूचलाच. तर मग मी फोटोज वगैरे काढायला आले आणि मा वेळात वेळ होत गेला, भरपूर वेळ होत गेला, पण कसं असं सातारामध्ये असल्यामुळं मग काही प्रश्न नाही पडत, असं जा जरी एखादं काम राहिलं तरी परत घरी जाऊन लगेच माघारी यायला. पण गावावरून जर का एखादं गोष्ट कोणतीही काम करायचं असेल तर खूप कठीण होतं, कारण गाड्या भेटत नाही एस टी जायला आणि एस टींचं टायमिंगच असतं, तीन चार काहीतरी एस ट्या आहेत वाटतं गावाकडं जायचं म्हटलं तर, पण शक्य होत नाही गावाकडनं येऊन अशी कामं करणं. तर मग त्यासाठी आम्ही सगळी सातारलाच निघून गेलो आणि मग सातारला गेल्यानंतर सकाळ सकाळीच गेलो आम्ही सातारला आणि गा सातारमध्ये पोहोचलो की लगेच बँकेमध्ये गेलो आणि बँकेमध्ये गेलो आणि झेरॉक्स त्यांना सांगितली पाठवून द्यायला आधार कार्डची, तर त्यांनी आडवी झेरॉक्स पाठवून दिली, त्यामुळं काय प्रॉब्लेम झाला नाही बोलली बँकेमधली ती मॅडम होती, नो नाही बोलली अशी आम्ही नाही ॲक्सेप्ट करू शकत. तर परत मग प्रिंटआउट काढावी लागली, म्हणजे काय झालं नंबर देऊन मग प्रिंट काढून घेतली, तर झालं मग ते ते काम करून घेतलं. आणि मग हे मी काय करते, एका दिवसाचा vlog नसतो माझा, तर दोन तीन चार असं म्हणजे दोन तीन मला जसं वेळ मिळेल तसं मी क्लिप काढत असते, व्हिडिओ क्लिप, आणि मग मी एडिट करते. इथं संध्याकाळी आम्ही जेवण वगैरे बनवलं होतं आणि आमचं साडेसहापर्यंत जेवण होऊन जातं, कारण सासऱ्यांना जायचं असतं नाईटला, रोज नाईटला जातात ते, तर त्यांना टिफिन द्यावा लागतो. मग त्यांचा साडेसहापर्यंत टिफिन होऊन जातो, मग सगळंच आम्ही जेवण करून घेतो.
आई
हवेला येतो तर छोट्याला घेऊन आलो होतो, तर त्याची मज्जा मस्ती चालली होती टेरेसवर. पण पाऊस असल्यामुळं एकदम गार हवा सुटली होती आणि पाऊस जोरात पडतोय, कारण आता कालच थोडाफारच उघडला होता दिवसभर पाऊस, ते पण थोडं रिमझिम सकाळी पडला आणि नंतर मग दुपारच्या नंतर मग थोडा थोडा उघडत गेला आणि थोडंसं ऊन पडलं, त्यामुळे टेरेस वगैरे जरा सुकलं होतं. आणि इथं आमची झाडं वगैरे म्हणजे लावून ठेवलेली आहेत आम्ही वरती कुंड्या, कारण खाली ठेवायला आम्हाला जागा नाही आहे कुंड्या वगैरे असं. गॅलरी आहे पण ती बाहेर आहे गॅलरी, म्हणजे बाहेर एंट्री करतो इथंच पोर्च आहे थोडा समोर. आणि आम्ही झाडे मग वरती ठेवतो आणून. आणि उन्हाळ्याच्या दिवसात जरा अवघड होतं, कारण सगळी माणसं आमची गावाला गेली की मग त्यांना पाणी वगैरे घालायला, तर मग त्या आमच्या खालच्या काकू आहेत, तर त्या काकू पाणी वगैरे देतात झाडांना, कारण त्यांची पण झाडं इथं बाजूला आहे, तर त्यांच्या झाडांना पाणी द्यायला आले की मग त्या आमच्या पण झाडांना पाणी घालतात. आणि इथं का सासूबाईंनी झाडं मिळतील तशी लावली त्यांना. आणि इथं तुळस आहे, ही लाल कलरची तुळस, तर ती मला खरं घेऊन जायचं आहे, त्याचं छोटंसं रोप मी घेऊन जाणार आहे जाताना, कारण ही तुळस खरं म्हणलं तर ओरिजिनल तुळस आहे मला तर असं वाटतं आणि आहेच, कारण या तुळशीचं बी म्हणजे शक्यतो जास्त गावाकडंच मिळतं, मला माहीत नाही मग सिटीमध्ये, पण गावाकडंच भरपूर. आणि आमच्या गावाकडं जे ठोसेघर गाव आहे तिकडं तर भरपूर अशा तुळशी आलेत. पण मग मी यातले एक बी बी पण घेऊन जाणार आहे तुळशीचं.
दे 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 दिव्यम दिव्यम दे. हम्म, पकड. बघू हो, अयो किती छान आहे ना. हक पकड पकड जा.
इथं ना महाबळेश्वर जवळ पडतं आम्हाला, सातारपासून मला वाटतं पन्नास किलोमीटर आहे सातारपासून, आणि त्यामुळे ते जवळ असल्यामुळे थंडगार तिकडचं मग ते वातावरणच असं आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. पण ते सातारमध्ये पण एवढं त्याच्या मला वाटतं ते महाबळेश्वर जवळ असल्यामुळे तिकडं पण एवढी गारठा आणि एवढी थंडी असते ना की विचारायला नको. आणि उन्हाळ्यात पण जास्त खरं थ गरम असं नाही होत. आता मी गावाकडं जरी असलो ना उन्हाळ्यात तरी उन्हाळा तर कडक असतो, पण बिलकुल गरम होत नाही, कारण हवा एकदम थंडगार असते अशी, त्यामुळं मग इकडं
Hello
hello hello hello hello hello hello hello hello hello hello hello.
hello
सातारमध्ये पण तसंच असतं, जास्त एवढी अशी गरमी नाही जाणवत, थोडीफारच. आणि पावसाळ्या म्हणजे सगळं ऋतू ए समानच आहे तसं म्हटलं तर. कसं पावसाळ्यामध्ये पण एवढी बऱ्यापैकी असतं वातावरण, काही ठिकाणी पावसाळ्यात पण गरमी असती, उन्हाळ्यात तर त्याच्या डबल टिबल गरमी असते आणि थंडीमध्ये भयंकर थंडी असते असं. पण सातारमध्ये तसं नाही, तर सगळं एकदम क्लायमेट एकदम व्यवस्थित त्या ऋतूप्रमाणेच व्यवस्थित असतं आणि ते स माझ्या मुलांना तर ते क्लायमेट एकदम सूट होतं. आणि इथं आम्ही टेरेसवरती गेलो होतो आणि तिथं माझा मोठा मुलगा होता ना, तो असा याच्या एवढा छोटा होता, याच्यापेक्षाही छोटा होता. तेव्हा आम्ही त्याला टेरेसवर घेऊन जायचो आणि तेव्हाही आम्ही दगडं गोळा करून ठेवलेली त्याला खेळायसाठी. तर ती की दगडं आता उपयोगाला आली छोट्या मुलाला. तर तो इथं खेळत बसला ती दगडं घेऊन आणि वरती गेला की त्याचं तेच काम चालू असतं, इकडं इकडं उचल तिकडं ठेव, हेच काम करत असतो नुसता. आणि चांगलं त्याला खेळायला वरती चांगलं आवडतं तसं, कारण मोठं टेरेस आहे त्यामुळे त्याला आणि पाऊस नसला की वरतीच त्याला आम्ही घेऊन जातो. पण मी एक व्हिडिओ अपलोड केला होता पाठीमागं द तीन चार दिवसापूर्वी, तर त्याच्याखाली कमेंट अशी आली होती की किती गावठी अशी बोलती नाही का, तर मला काहीच वाटत नाही मग गावठी बोलायला. आणि ती कमेंट आता मी परत चेक केली तर कमेंट ती डिलीट मारली होती, कारण रिप्लाय पण मी तसा झणझणीत असा दिला होता, त्यामुळे ती कमेंट पण डिलीट मारली ती, नाहीतर मी स्क्रीनशॉट खरं काढायला पाहिजे होता तेव्हाच. तर असं प्लीज कोणाला नका हे करत जाऊ डिमोटिवेट, कारण म्हणजे प्रत्येकाची बोलण्याची पद्धत आणि जशी तशी म्हणजे ज्याच्या गावाकडं आहे बोलतात तसंच ती बोलणार आणि ते विसरून नाही चालत खरं म्हणलं तर.
हॅलो हॅलो.
म्हणजे मला तर ती कमेंट वाचून असं काहीच वाटलं नाही, कारण मी बोलते गावठी तर मला काहीच असं वाटतच नाही. आणि जर म्हणजे आपण बाहेर राहतो तर कशाला म मोठेपणा करायचा ना की मी सिटीमध्ये राहते आणि मग मी पाठीमागचं माझं बोलणी बोली भाषा आहे ती विसरून जाऊन एकदम सुशिक्षित बोलण्याचा प्रयत्न करायचा, ते मला तर काही जमतच नाही, कधी जमलं पण नाही आणि जमणार पण नाही. जसं आहे तशीच मी आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. धन्यवाद. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.